त्यांचे कार्यकर्ते अनिलजी घोडे पाटील साहेब आज त्यांना काय नडलं होतं या ठिकाणी? त्यांनी त्यांच्या घरातली मुलं घेऊन या ठिकाणी आले. कशासाठी आले? तर एक जागृत प्रश्न आहे, लोकांच्या हिताचा प्रश्न आहे आणि या हिताच्या प्रश्नासाठी लढत लढत एक क्रांतीची ज्योत पेटवायची अशी मनोभावना आमच्या अनिल घोडे पाटलांची घोडे पाटलांची आहे. आज ते रस्त्यातल्या असणाऱ्या एखाद्या प्रश्नासाठी बोलतात करायची अशा हेतून आज या ठिकाणी ब्रिटिशांचा असणारं जोखड या विभागातल्या असणाऱ्या सर्व नेत्यांच्या मार्फत, या विभागातल्या असणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या माध्यमातून.
लोनच करून देतात ना, म्हणजे त्यांच्या जोरावर त्यांचंच आपण रोज उठून त्यांचंच भरायचं, दुसरं कोणाचं भरायचं नाही. घर आपलं जळतंय. आणि नवीन चालू केलंय काय सरकारनं की उठायचं पळायचं काहीतरी नवीन काढायचं. शेतकऱ्यांना घरात कामच करायचं नाही. आधारला लिंक करा, आधारला पॅन लिंक करा, परत उठा. ती शेतीचं काय रोजचं ती महिन्यातनं रोज आहेच ती कृषीचं.